निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची sindhudurg जिल्ह्यात प्रभावी अंमलबजावणी व्हावी यासाठी जिल्हा प्रशासनाकडून योग्य नियोजन केले आहे. या योजनेसाठी पात्र कुटुंबातील सर्व विवाहित महिला, अविवाहित महिला, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता, निराधार महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. आता महिलांना स्वतः नारी शक्ती दूत या मोबाईल ॲपवरून घरच्या घरी अर्ज भरता येणार आहे. आतापर्यंत तीन हजार दोनशे तेहतीस महिला लाभार्थ्यांचे ऑनलाईन अर्ज तर वीस हजार सहाशे चौपन्न ऑफलाईन अर्ज दाखल झाले आहेत व ही योजना कायम सुरू राहणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी किशोर तावडे यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची विस्तृत माहिती जिल्हाधिकारी किशोर तावडे यांनी या पत्रकार परिषदेत दिली. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी मच्छिंद्र सुकटे, उपजिल्हाधिकारी तुषार मठपती, महिला व बालविकास अधिकारी सोमनाथ रसाळ, बालविकास प्रकल्प संचालक तुषार भोसले, जिल्हा माहिती अधिकारी मुकुंद चिलवंत आदी यावेळी उपस्थित होते.
पात्र महिला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या सक्षम बँक खात्यात डीबीटीद्वारे दरमहा पंधराशे रुपये इतकी रक्कम दिली जाते. आता ह्या योजनेचे लाभार्थी कोण असणार? महाराष्ट्र राज्यातील एकवीस ते पासष्ट या वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला, तसेच त्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला. पात्रता: महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. दोन, राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता परित्यक्त्या आणि निराधार महिला तसेच त्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला. किमान वयाची पात्रता एकवीस वर्ष पूर्ण व कमाल वयाची पासष्ट वर्ष पूर्ण होईपर्यंत. लाभार्थ्याचे स्वतःचे आधार लिंक असलेले बँक खाते असणे आवश्यक आहे.
लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रुपये दोन लाख पन्नास हजार लाखात दोन लाख पन्नास हजार पेक्षा जास्त असता कामा नये. आता आवश्यक कागदपत्र, सगळ्यात महत्वाचा मुद्दा ह्यामध्ये शासनाने एकदम सुटसुटीत योजना केली, सुटसुटीत फॉर्म देखील सुटसुटीत केलेला आहे आणि एकदम सोपं काम ह्यामध्ये आहे. एक आधार कार्ड. आधार कार्ड सर्व पात्र महिलांनी अर्जामध्ये आधार कार्डावरील नाव नमूद करायचं, म्हणजे आधार कार्ड जसं नाव टाईप झालेलं आहे, नाव, पत्ता त्याचप्रमाणे नमूद करायचं. दोन, आदिवास प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला. आधी आदिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल, सगळ्यात महत्वाचं हे आदिवास प्रमाणपत्र. प्रत्येकाने तहसील ऑफिसला जाऊन आदिवास डोमिसाईल दाखला घ्यावा अपेक्षा नाही. ज्यां ज्यांच्याकडे पिवळे रेशन कार्ड आहे व केसरी रेशन कार्ड आहे आणि ते पंधरा वर्षापेक्षा जास्त पूर्वीचं आहे, अशा अशा पात्र महिलांनी रेशन कार्डाची झेरॉक्स जोडली तरी चालते. रेशन कार्डाची झेरॉक्स म्हणजे पहिला रजिस्ट्रेशनचं पान असतं आणि शेवटला कुटुंबाची माहिती असते आणि त्यावर आपल्या वयावर ते समजू शकतं. त्यामध्ये त्यामुळे प्रत्येक वेळी त्यांनी हे जोडायला गेलं. जर मतदार ओळखपत्र असेल जुनं ते जोडायचं आहे, जर त्यांच्याकडे जन्म प्रमाणपत्र असेल तर ते जोडायचं आहे, शाळा सोडण्याचा दाखला असेल तर ते जोडायचं आहे. परंतु परंतु आपल्या जिल्ह्यामध्ये रेशन कार्ड सगळीकडे आपण दिलेले आहे, त्यामुळे ती कुठलीही अडचण येणार नाही. आणि ह्याच अनुषंगानं जर अजून पात्र महिला काय असतील, जर रेशन कार्ड जरी नसेल ते देखील आम्ही देण्याची इथं व्यवस्था केलेली आहे. महिलेचा महिलेचा जन्म परराज्यातील असल्यास पतीचा जन्म दाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, आदिवास प्रमाणपत्र हे मिळू शकते आपल्याला. उत्पन्न प्रमाणपत्र दोन लाख पन्नास लाखापर्यंत, पिवळे आणि रेशन कार्ड धारकांनी काय उत्पन्न दाखला देण्याची आवश्यकता नाही. ते रेशन कार्ड जोडलं ते आपल्या घरात असतंच, रेशन कार्ड जोडलं तरी होऊ शकतं. अर्जदाराचे हमीपत्र त्या फॉर्ममध्येच आहे, त्या फॉर्मची सही करायची. बँक पासबुक, हा बँक पासबुकच्या पहिल्या पानाची प्रत पाहिजे, जेणेकरून हे पैसे डीबीटीद्वारे जाणार असल्यामुळे I F C code हे सगळं परफेक्ट आपल्याला भरता यावं म्हणून ते पाहिजे. अर्जदाराचा फोटो, अर्जदाराचा फोटो हे जे ॲप आता आहे नारीदूत ॲप आहे, त्यामध्ये फोटो ऑन the spot घ्यायचा आहे आणि त्या फोटो देखील त्या ॲपची व्यवस्था केलेली आहे. आता ह्यात अपात्र कोणा तेही सांगू शकतो. ज्यांचं उत्पन्न, ज्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न दोन लाख पन्नास हजारपेक्षा जास्त आहे ते अपात्र होणार. ज्या कुटुंबातील सदस्य आयकर जात आहे ते अपात्र होणार. ज्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार, राज्य सरकार, स्थानिक संस्था कार्यरत आहे किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहे, तथापि रुपये दोन लाख पन्नास हजार पर्यंत उत्पन्न असलेल्या बाह्य यंत्रणेत कार्यरत असलेले कर्मचारी व स्वयंसेवी कामगार आणि कंत्राटी कर्मचारी पात्र ठरतील. सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत घेण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा दरमहा पंधराशे किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असेल तर, तुम्हाला लोकांचा हा प्रश्न येणारच मला की ज्या ज्या महिलेला आता आपण संजय गांधी आपल्या वृद्धापकाळ आणि संजीवनी दोन योजना आहेत, त्यामध्ये आपण पंधराशे रुपये महिलांना देतो. ज्यांना पंधराशे पेक्षा जास्त लाभ घेत मिळतो, ऑलरेडी मिळतो पंधराशे, तर त्या महिला ह्यामध्ये येणार नाही. ज्यांच्याकडून सदस्य विद्यमान माजी खासदार किंवा आमदार आहेत, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार, राज्य सरकार, बोर्ड, कॉर्पोरेशन, उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य व ज्यांच्याकडे चारचाकी वाहन, ट्रॅक्टर वगळून त्यांच्या कुटुंबातील सदस्यांचे नाव नोंदणीकृत आहे.